सत्ता कुठं कुठं पोहचतील आता आपण न्याय व्यवस्थेवर बोलू शकत नाही परंतु न्याय एकाला एक आणि एकाला एक, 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 एक ताबडतोब दिसत अनिल देशमुखावर आरोप होते तर गणपत गायकवाड स्वतः स्वतःच्या रिव्हॉल्वर गोळी मारतात हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे आनी आणि तरी अनिल देशमुखांना त्यावेळेस मतदानाला येऊ दिलं नव्हतं आणि आज गणपत गायकवाड केला असेल तर मला वाटतं दुरुपयोग आहे निवडणूक आयोग आहे का प्रश्न एक हा प्रश्न पुन्हा एकदा आज निर्माण होणार आहे आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निवडणूक आयोग सुद्धा त्यांचाच बटिक त्यांच्याच घरचा सालदार त्यांच्याच सा घरचा गडी अशा पद्धतीने काम करतो हे स्पष्ट होत

अनिल देशमुख जब जेल में थे उनको अलाउड नहीं किया गया उनपे तो आरोप थे कोई कोई प्रूफ नहीं था अभी तो गणपत तो से गोली मारी वो तो शायद कोर्ट को नहीं दिखता होगा क्योंकि न्याय व्यवस्था के आंख पे पट्टी होती है काली वो लगाए होंगे कोर्ट ने इसके ऊपर ज्यादा क्या बोल सकते सर एक और मुद्दा है पूजा खेड़कर का जो आई एस प्रोबेशनरी ऑफिसर है कई चीजें सामने आई है फेक कास्ट सर्टिफिकेट फेक मेडिकल सर्टिफिकेट उसके साथ साथ उनके पेरेंट्स का वीडियो आ रहा है जो रिवॉल्वर लेके फार्मर्स को धमकाने का ये पूरा जो जो प्रकरण आया है उस पर सरकार कुछ कर नहीं रही जो देखो आई ऑफिसर होता है बड़ी मेहनत से होता है उससे समाज की बड़ी अपेक्षा होती है उसके कुछ प्रोटोकॉल्स रहते हैं और पूजा खेड़कर जो नाम की आई ऑफिसर है वो तो नहीं आई है और नए ऑफिसर प्रोबेशनरी पीरियड में जो प्र, जिस प्रकार उन्होंने खुद के प्राइवेट व्हीकल पे आ, लाइट लगाया है वो गलत है हमने तो जो सुना है कलेक्टर ऑफिस में कलेक्टर जब छुट्टी पे थे तो पूरा सामान उनके ऑफिस का उन्होंने खुद के ऑफिस में लेके आई और ये भी सुना है कि उनके सर्टिफिकेट में भी कुछ धांधली है मैं समझता हूँ जो यूपीएससी बोर्ड है इसकी पूरी जांच करेगा और पूजा खेड़कर अगर गलत हो तो उस पर पे कार्रवाई पेरेंट्स के, के वीडियो आए धमकाने धमकाने को लेकर के पेरेंट्स और वो अलग बात है पेरेंट्स ने क्या करना है वो बच्चों को क्या लेना है और बच्चों ने क्या करना है ऐसा मैं बोलूंगा पेरेंट्स ने अगर इसके कारण थोड़ी धमकाया वो अलग होगा लेकिन पेरेंट्स ने धमकाया हो या ना हो उससे मुझे लेना देना नहीं लेकिन पूजा खेडकर जिस प्रकार युपीएससी चे आय एस होई आहे जस प्रकार बर्ताव हे सैन्य महाराष्ट्र में या देश मी एस ऑफिसर का एक अलग महत्व है अलग वजूद है वो शायद उनसे हैदाने व्यक्त करत असं काही होत नसतं असं कोणतंही मत फुटणार नाही सगळ्या पक्षाने व्यवस्थित आपापल्या मताच व्यवस्थित जबाबदारी व्हीप दिलेला आहे असं कोणतं आमदार फुटणं हे काही सोपं काम नसतं चांगलाय लवकर मिळाला पाहिजे होता जामीन मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं ईडीनं कोर्टात गेली मला असं वाटतं ईडी जसं व्यक्तिगत त्यांची आहे व्यक्तिगत त्यांची भाऊबंदी अशा पद्धतीनं केंद्र सरकार अरविंद केजरीवालांबरोबर वागतं हे स्पष्ट होत आहे परंतु न्यायदेवतेने त्यांना न्याय दिलेला आहे आईचा एक व्हिडिओ जाऊन प्रयत्न शेतकऱ्यांना केला त्यावेळेला तक्रार प्रयत्न केला दबाव मला वाटतं प्रशासनाने प्रशा पोलीस यंत्रणेनी सरकारने या सगळ्या विषयाची दखल घ्यावी केंद्राचं जे केंद्रीय युपीएससी जे मंडळ आहे याच्याकडे सगळ्या गोष्टी सांगाव्यात मला असं सा वाटतं या सगळ्या गोष्टी नॅचरली आपोआप यंत्रणेमार्फत होत असतात आणि मला असं वाटतं पूजा खेडकरांवर कारवाई होईल कोय भी होत धमकाने उस उसपे तो कारवाई चाहिए